अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर काल मी व्हिडिओ टाकला होता आम्ही खूप श्रीमंत, तर त्या व्हिडिओला मला बऱ्याच कमेंट आला, खूप साऱ्या ताईंनी मला गोड गोड छान छान कमेंट केला. मी नवीन यूट्यूबर आहे, माझे जेवढे व्ह्युअर्स आहे त्यामध्ये मी खुश आहे. माझे एवढे काही खूप सारे व्ह्युअर्स नाही, पण ज्या ताई दादा मला कमेंट करतात, छान कमेंट्स केले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज रोहिणी बोलली, आई आपण आज काहीतरी चटपटीत करूया, आज काही एवढी काही भूक नाही, तर लाईट लाईट काहीतरी बनवूया खायला. तर आज ना आम्ही पाणीपुरी बनवतो आहे. रोहिणी बोलली का आज पाणीपुरी बनवूया, म्हटलं ठीक आहे बाई चल. तर म्हटलं पाणीपुरीची रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि कसं पाणीपुरी आपण बाहेर गेलो का पाणीपुरी खायचा मोह होतोच, पण माझे मिस्टर ना जरा स्ट्रिक्ट स्वभावाचे, ते म्हणतात बाहेर गेलं का बाहेरचे गाड्यावरचे लोक किती जण लोक येतात, किती हात लावतात, कुठलं पाणी वापरतात कुठलं नाही, ते जरा म्हणजे आरोग्याच्या बाबतीत ते जरा कॉन्शियस असतात. त्यांना कधी बाहेरचं खायला विशेष आवडत नाही. ते जेही बाहेर खाऊ वाटतं ना ते मला घरी बनवायला लावतात आणि मी घरीच वेगवेगळ्या डिशेस करत असते. तर आम्ही नेहमीच घरी पाणीपुरी बनवतो. आमची रोहिणी छान बनवते पाणीपुरी. तर चला पाणीपुरीची रेसिपी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. या अगोदर पण मी भरपूर वेळेस पाणीपुरी केली, यूट्यूब चॅनल सुरू झाल्यावर पण भरपूर वेळेस केली, पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली नाही. तर आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला पाणीपुरीची रेसिपी बघायला चला. तर इथे पाणीपुरी बनवण्यासाठी मी 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये शिजत. त्याचबरोबर मी कुकरमध्ये हे बघा हे हरभरे हे पण बटाट्यांसोबत शिजायला टाकले. तसं तर हरभरे सकाळीच भिजत टाकायला पाहिजे होते, पण भिजत टाकायचं मी विसरून गेली. तर जरी आपण विसरून गेलो तर हा एक ऑप्शन असतो. तसंच कुकरमध्ये मी मीठ पण टाकलं आणि 3 शिट्ट्या कुकरच्या करून घेतल्या. त्यानंतर बटाटे छान शिजले होते. तर कुकरमधून मी बटाटे काढून घेतले बाहेर आणि कुकरला परत झाकण लावलं. हरभऱ्यांना परत 2-3 शिट्ट्या घेतल्या, कारण हरभरे भिजलेले नव्हते ना, त्यामुळे हरभरे कच्चे राहिले. तर परत त्यांना 2-3 शिट्ट्या घेतल्या. तर आता इथे मी पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी तयार करते. त्यासाठी हिरव्या मिरच्या धुवून स्वच्छ मिक्सरच्या भांड्यात टाकल्या. 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर हिरवीगार मस्तपैकी स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली. या पद्धतीने हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यातून बारीक केली आणि एका भांड्यामध्ये काढलं आहे. अचर अचरच वाटायचं, लई बारीक करायची काही गरज नसते या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर याच्यामध्ये हवं तेवढं पाणी मी टाकून घेतलं.
या पद्धतीने पाणीपुरीचं तिखट पाणी करता. ते बघा, जेवढं आम्हाला पाणी पाहिजे असतं तेवढं पाणी मी टाकलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि हा टाकला आहे मी एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला. तर साधारणतः एक चमचा गच्च भरून आणि थोडासा वरती एवढा पाणीपुरी मसाला टाकला आणि वरती व्यवस्थित मिश्रण हलवून घेतलं, मीठ टाकलं आणि नंतर हे पाणी मी फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवून दिलं. व्यवस्थित हलवून घेतलं मीठ टाकून, चवीप्रमाणे मीठ टाकलं. या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित हे पाणी ढवळून घेतलं आणि नंतर मी हे फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलं. आणि आता मी इथे बनवते पाणीपुरीचं गोड आंबट पाणी. तर ह्या चिंचा घेतल्या आहे मी, ह्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतल्या, कारण चिंचांना टलफलांची आणि काटक्यांची बरीच घाण असते ना. तर मग मी एका पातेल्यात चिंचा टाकल्या आणि त्या स्वच्छ धुवून घेतल्या. हे बघा, ही चिंचांची घाण आहे. तर हे पाणी मी आता काढून टाकते आणि नंतर स्वच्छ पाण्यामध्ये चिंचा भिजत टाकल्या मी. तर हे बघा, तर या पद्धतीने चिंचा धुवून एका डिशमध्ये काढून घेतल्या आणि ह्या पातेल्यात परत स्वच्छ पाणी टाकून चिंचा मी इथे भिजत टाकलेल्या आहे. आणि इथे चिंचा छान भिजल्यानंतर मी अशा चेंदूर घेतल्या त्या पाण्यामध्ये व्यवस्थित आणि गूळ घेतला चवीप्रमाणे. भरपूर गूळ घ्यावा लागतो, साधारणतः 100 एक ग्रॅम गूळ याच्यामध्ये मी ॲड केला आणि चिंचांचं आणि गुळाचं व्यवस्थित एकजीव करून घेतला. गोड पाणी करण्यासाठी पाणीपुरीला जेवढं तिखट पाणी महत्त्वाचं असतं तेवढंच गोड पाणी पण महत्त्वाचं असतं. तर इथे मी हे तिखट पाणी गोड पाणी बनवलं.
हे बघा, याप्रमाणे मी चिंच गूळ याचं पाणी केलं आणि हे छान आहे ना चहाच्या चाळणीने ना चाळून ठेवलं मस्तपैकी. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर हे फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवून दिलं. आणि आता बटाटे छान उकडले होते, तर मी बटाट्यांची साल काढते. हे बघा, आणि साल काढून झाल्याने ना नंतर आहे ना या स्मॅशरच्या साहाय्याने मी हे बटाटे छान असे एकजीव करून घेतले, व्यवस्थित फोडून घेतले. बारीक चिरायची काही गरज नसती, या स्मॅशरच्या साहाय्याने असे चेंदून घेतले तरी चालतात. तर मग मी मस्तपैकी सर्व बटाटे ना या स्मॅशरच्या सहाय्याने छान एकजीव करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा.
आणि बटाटे चेंदून झाल्यानंतर आहे ना मी चटणी करण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवली. त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, 1.5 चमचा भाजीचा चमचा आहे हा. आणि आता मी ही पाणीपुरीसाठीची चटणी बनवते बटाट्याची. तेल छान तापल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेले आहे थोडेसे जिरे.
आणि जिरे छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हळद पण फुलल्यानंतर मी अर्धा चमचा याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर मी लगेच याच्यामध्ये मीठ टाकलं, एकजीव होण्यासाठी चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि नंतर याच्यामध्ये ना मी छान परतवून घेतलं मिरची, हळद आणि नंतर याच्यामध्ये मी बटाटा जो स्मॅश करून ठेवला होता तो बटाटा टाकून घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी ही बटाट्याची चटणी केलेली आहे. साधी सिंपल करता एकदम, हिला एवढे जास्त काही घालायची गरज नसते. तर या पद्धतीने ही चटणी करून झाली आणि नंतर मी शेवट याच्यावर छान हिरवीगार कापलेली कोथिंबीर टाकली आणि ही भाजी चटणी एका डिशमध्ये ताटलीमध्ये काढ. तर ह्या ताटलीत एका बाजूला अशी बटाट्याची चटणी काढली आणि लगेचच आहे ना गॅसवर कढईत तेल तापत ठेवलं आहे ह्या पाणीपुऱ्या तळण्यासाठी. तर ह्या पाणीपुऱ्या ना आम्ही रेडीमेड आणलेल्या आहे. हे बघा, हे पॉकेट असं पॅक बनून भेटतं. त्याच्या आधी मी पाणीपुरी केले, त्याच्यामुळे तुम्हाला हे पॉकेट फोडलेलं दिसत असेल. तेव्हा रेसिपी दाखवायला काही जमलं नाही. हे बघा, या पद्धतीने आता मस्तपैकी टम्म पाणीपुऱ्या मी तळून घेते आणि खूप छान फुगत आहे बघा.
आता किती गॅस तळू ना?
तर आता माझं पाणीपुरीचं तिखट पाणी करून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, गोड पाणी करून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि एकीकडे बटाट्याची चटणी पण तयार झाली आहे आणि पाणीपुऱ्या तळायचं काम चालू आहे. हे बघा, या पद्धतीने तेलात टाकल्यानंतर आहे ना गॅस बंद बारीक करायचा. पहिलं तेल तापून घ्यायचं मीडियम फ्लेमवर आणि मंद आचेवर ह्या पाणीपुरी अशा तळून घ्यायच्या, कारण जर मोठा गॅस केला तर त्या जळून जातात, कारण त्या खूप पातळ असतात, त्यामुळे एकदम बारीक गॅसवर ह्या पाणीपुऱ्या तळाव्या लागतात. आणि हे बघा किती छान फुगल्या आहे, तुम्ही पाहू शकता.
तर आता जवळजवळ सर्व पाणीपुऱ्या तळायच्या झाल्या होत्या आमच्या, म्हणजे जेवढ्या आम्हाला करायच्या होत्या तेवढ्या पाणीपुऱ्या तळून झाल्या होत्या. आणि आता हे बघा, ह्या पाणीपुऱ्या ना आम्ही अशा ह्या चमच्याच्या साहाय्याने फोडून घेतलेल्या आहे. आता याच्यामध्ये सर्व मसाला मी भरून घेते, तुम्हाला दाखवते मी काय काय भरते याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने फोडल्यानंतर आहे ना एका ताटलीमध्ये ठेवून घ्यायच्या. हे बघा, अशा चमच्याच्या साहाय्याने किंवा आपण हाताने फोडल्या तरी चालतात किंवा अशा चमच्याने फोडल्या तरी चालतात. हे बघा, हे आहे गोड पाणी. आणि इथे सर्व तयारी झालेली आहे. बघा, हे हरभरे छान शिजले आणि मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले. ही आहे बटाट्याची चटणी आणि हा रायता आहे ना डायरेक्ट विकत आणलेला आहे रेडीमेड, आणि ही बारीक शेव आहे. तर आता इथे पाणीपुऱ्या भरते मी, सर्व तयारी झाली आहे. ह्या पाणीपुऱ्या पण मस्त फोडून घेतलेल्या आहे. आता मी पाणीपुऱ्या कशा भरते तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम एक एक पाणीपुरी घेतली का त्याच्यामध्ये खाली सर्वात प्रथम हे हरभरे टाकायचे, नंतर बटाट्याची चटणी, हा रायता, ही बारीक शेव, कांदा टाकायचा आणि या पद्धतीने सर्व पाणीपुरी आम्ही भरू राहिलो. हे बघा, क्रम चुकला तरी चालतो, असं काही नाही, कोणत्या क्रमाने भरलं तरी चालतं, कारण सर्व शेवटी पोटात जाणार असतं. हे बघा, पहिल्यांदा याच्यामध्ये आम्ही भरलेली बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी भरून झाल्यानंतर याच्यामध्ये टाकला आहे कांदा, नंतर याच्यामध्ये टाकले हरभरे, नंतर याच्यामध्ये ही बारीक बुंदी म्हणजे रायता आणि ही शेव याच्यात टाकली. या पद्धतीने आम्ही सर्व पाणीपुऱ्या भरून घेऊ राहिलो. मी आणि रोहिणी आम्ही दोघी पण पाणीपुऱ्या भरतोय सध्या. सर्व पाणीपुऱ्या भरून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे भरून ठेवलेल्या भरलेल्या पाणीपुऱ्या आणि इकडे ह्या फोडून ठेवलेल्या पाणीपुऱ्या तुम्हाला दिसत असतील. या पद्धतीने आता आम्ही दोघीजणी पाणीपुऱ्या भरू राहिलो. आणि इथे आमच्या सर्व पाणीपुऱ्या भरून झालेल्या आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते परत एकदा. तर सर्व पाणीपुऱ्यांमध्ये ना या पद्धतीने सर्व साहित्य भरून घेतलेलं आहे. आणि आता सर्वात शेवटी याच्यामध्ये ना गोड पाणी आणि तिखट पाणी टाकायचं आहे. तर डायरेक्ट असं घ्यायचं, पहिल्यांदा तिखट पाणी आणि नंतर असं गोड पाण्यामध्ये बुडून घ्यायचं. थोडं थोडं पाणी भरून असं ह्या पाणीपुऱ्या डायरेक्ट घ्यायचे. हे बघा, आमची तरी अशीच पद्धत आहे, चमच्याने वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. असं आपल्या अंदाजाने घ्यायचं आणि असं भरून एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. हे बघा.
तर अशा पद्धतीने नेहमी आम्हाला मनात आलं तेव्हा आम्ही पाणीपुरी बनवत असतो. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. जी बुंदी रायता असतो, खारी बुंदी म्हणतात त्याला, तर तो आपल्याला रेडीमेड भेटतो. बारीक शेव आपल्याला रेडीमेड भेटते हॉटेलमध्ये किंवा स्टोअर्समध्ये पण भेटतात विकत. त्याच्यानंतर पाणीपुरी मसाला रेडीमेड भेटतो, पाणीपुऱ्या रेडीमेड भेटतात. फक्त घरी आपल्याला तिखट पाणी, गोड पाणी आणि बटाट्याची चटणी करावी लागते. कांदा वगैरे बारीक चिरून घ्यावा लागतो. ते बघा खाण्यासाठी तयार आहे ह्या मस्तपैकी छानपैकी पाणीपुरी. आणि घरी केल्याचं समाधान आपल्याला एक वेगळं भेटतं, कारण असं जर आपण विकत घ्यायला गेलो तर 15 रुपयाला 20 रुपयाला एक प्लेट भेटते आणि प्लेटमध्ये फक्त 5-6 पाणीपुरी असतात. ते ह्या बघा किती साऱ्या पाणीपुरी आम्ही घरी केलेल्या आहे. तो खूप छान रेसिपी होती, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी ही कशी वाटते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग या पाणीपुरी खायला. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.